नमस्कार, LokshaktiTV1 या न्यूज चॅनल मध्ये सर्वांचे हार्दिक स्वागत. मी पत्रकार निवृत्ती मंडलिक. आज आपण तमाशा कलावंती लावणी सम्राटनी हेमा जाधव मॅडमची मुलाखत घेणार आहोत आणि तमाशामध्ये ते हसल नृत्य करतात आणि सर्व तमाशा ते हँडल करतात. मी त्यांचे तमाशा अनेक वेळा पाहिलेत. नमस्कार मॅडम, आमच्या प्रेक्षकांना हे सांगा की तुम्ही तमाशाची सुरुवात कधीपासून केली?
नमस्कार. मी वयाच्या 12 वर्षाची होते त्यावेळेस कमलताई जळगावकर यांच्यापासून माझी सुरुवात झाली.
हम्म. हम्म.
त्यावेळेस 300 रुपये महिना, 2 रुपये भत्ता मिळायचा.
हम्म. हम्म.
त्यावेळेस मी फक्त 12 वर्षाची होती.
हम्म.
ती सुरुवात अशी झाली की शाळा संपल्यानंतर सुट्ट्या असायच्या.
हम्म. हा.
कलेचा छंद लहानपणापासून होता.
हा.
माझी आई कलावंतच होती.
अरे बापरे.
हो.
काय नाव?
माझ्या आईचं नाव सुंदराबाई यवतकर म्हणून.
हा.
रोशन सातारकर ही माझी आत्या लागते.
हा.
माझी सख्खी मावशी रोशनबाई सातारकर यांच्या घरामध्ये दिलेली आहे.
हा.
त्या नात्याने आईपासूनच हा कलेचा वारसा आम्हाला लागलेला आहे.
हम्म.
तर लहानपणापासून कलेची आवड होती, पण कलेसोबतच शिक्षणाचीही खूप आवड होती.
हम्म.
पण परिस्थितीनुसार मला काही शिक्षण घेता आलं नाही.
बरोबर.
मी फक्त चौथीपर्यंत शिकले.
हम्म.
चौथीच्या नंतर माझं शिक्षण बंद झालं.
हम्म.
आता घरात बसून करणार काय, म्हणून एक कलेचा विरुंगळा व शिकण्याची जिद्द म्हणून माझ्या मावस बहिणीसोबत मी कमलताई जळगावकर यांच्यासोबत गेले.
बरोबर. हम्म. हम्म. हा हा.
त्यावेळेस 300 रुपये महिना आम्हाला मिळत होता आणि 2 रुपये भत्ता.
नाही.
तिकीटही त्यावेळेस 2 रुपयेच होते.
हम्म.
तिकिटाचा दरही 2 रुपयेच होता.
मग त्यावेळेस तिकीटावर तमाशा.
हा, तिकिटावरचे 7 महिन्याच्या पार्टीला त्यावेळेस.
हम्म.
मग त्यानंतर 2 वर्ष मी गॅप दिला. 2 वर्षानंतर रघुवीर खेडकर हे अचानकच यवत या ठिकाणी, यवत माझा आजोळ, यवत या ठिकाणी आले.
हम्म. हा. हा हा. हा.
त्यांना कुठून तरी माझी चाहूल लागली की इथे बाबा कलावंत आहेत.
हम्म.
आम्ही देवीची यात्रा करण्यासाठी तिथे गेलेलो होतो, घरची यात्रा आमची.
हम्म. हम्म.
आणि त्या निमित्ताने त्यांनी आम्हाला भेटायला बोलवलं.
हम्म.
माझा मोठा भाऊ तोही डान्सरच होता.
हम्म. हा हा.
आम्ही दोघंही भेटण्यासाठी तिथं भाऊंना गेलो.
हा
भाऊंना भेटण्यासाठी गेल्यानंतर त्यावेळेस माझं वय होतं 17 वर्षाची होते मी.
हा. हा हा. हा.
दिसायला थोडीशी व्यवस्थितच होते, म्हणजे चांगलीच होते.
<laughs> हा हा.
त्यांनी कला वगैरे माझी त्यावेळेस पाहिलेली नव्हती, पण त्यांना वाटलं की बाबा नाही, हिच्यामध्ये काहीतरी गुण आहे, म्हणून त्यांनी मला नाही जरी डान्स आला तरी चालेल, पण तू मॉडेल म्हणून माझ्याकडे यावी, अशी इच्छा त्यांची होती.
हा. हा. हा.
मग ज्या वेळेस आम्ही दोघंही बहीण भावंड त्यांच्याकडे जॉईन झालो त्यावेळेस जाबाजचं गाणं प्यार लो प्यार दो हे गाणं फॉर्मला होतं.
हा हा
पाताल भैरवी मधलं चुम्मा चुम्मा ते गाणं फॉर्मला होतं.
हा हा हा.
हे गाणे त्यांनी मला दिलं. बांगो बांगो हे गाणे त्यांनी मला दिले. ते गाणे माझी फॉर्मला जायची.
मग तुम्ही मॉडेल गर्ल किंवा आयटम गर्ल म्हणतात ना, ते नाच नाही, लावणी वगैरे तोपर्यंत शिकले नव्हते?
हा, नाही, मी हा तसे तोपर्यंत मी जोपर्यंत तमाशा क्षेत्रात होते तोपर्यंत मी लावणी ही कधी केलीच नाही.
हा हा
लावणी माझी सुरेखा पुणेकर पासून सुरुवात झाली.
हा
बाईंना ठाणे लावणी महोत्सवामध्ये प्रथम पारितोषिक मिळालं सुरेखाबाईंना.
हा.
तेव्हा त्यांनी लावणीचं बॅनर ओपनिंग केलं नटरंगी नार.
हम्म
त्यावेळेस आम्ही सासवडला राहायला होतो.
हम्म हम्म हम्म.
म्हणजे नाही का पोट भरण्याचं साधन म्हणजे काही सासवडला गेल्यानंतर रोशनबाईंचे आई आत्यांचे आम्हाला कार्यक्रम मिळायचे, लहान मोठे काही जागरण गोंधळाचेही कार्यक्रम मिळायचे.
चालेल. हम्म. हा हा
म्हणून दोघं नवरा बायको पोट भरण्याचं साधन, दोन्ही मुलं शाळेला गावी ठेवलेले होते, दोघे आम्ही तिथे गेलो.
हा हा हा
मग सुरेखाबाई आल्या, माझा असं असं बॅनर आहे, त्या बॅनर मध्ये ते त्यावेळेस म्हणजे टोटली लावणी शो होत नव्हता, तो एक व्हरायटी शो म्हणून व्हायचा.
हा हा. हम्म हम्म. मराठीच हा.
हा, त्यावेळेस बाईंना एवढं बुकिंगही नव्हतं, कारण प्रेक्षकांना म्हणजे हे माहीतच नव्हतं की बैठकीची लावणी ही फक्त संगीत बारीतच बघितल्या जायची, थिएटर मध्ये बघितल्या जात नव्हती.
हम्म हम्म. हा हा हा. बरोबर.
आणि संगीत पार्टीमध्ये म्हणजे हे मोठमोठी माणसंच जाणारी.
हम्म हम्म.
आपला हा वर्ग आहे जो गावकरी वर्ग आहे हा कधी थिएटरला जाणारा नाही.
हम्म हम्म. नाही, बरोबर.
त्याच्यामुळं बाईंनी तो एक की ह्या पूर्ण महाराष्ट्रात ह्या बैठकीच्या लावण्या, पारंपरिक लावण्या ह्या पूर्ण महाराष्ट्रात फिरल्या पाहिजे, लोकांना ह्या समजल्या पाहिजे, या दृष्टिकोनाने त्यांनी लावणीचं बॅनर काढलं आणि तिथून मग माझी लावणीची सुरुवात झाली.
हम्म हम्म हम्म. मला एक सांगा की तुम्ही रघुवीर खेडकर मध्ये आयटम गर्ल म्हणून डान्स नृत्यांगनाचं काम करत होते आणि त्याच वेळेस मंदाराणी पण तिथं होती.
हा, हो हो हो
तुम्ही पण दिसायला हँडसम, ती त्या पण दिसायला हँडसम.
हो हो हो.
एकंदर ती स्पर्धा कशी, प्रेक्षकांची मन कशी जिंकली मग तुम्ही? कुठं प्रेक्षकांचा हाल होत असेल ना?
आम्ही नाही, आमच्या त्या टायमाला म्हणजे फक्त कला आणि कला या गोष्टीवरती आमचं लक्ष असायचं आणि कलेच्या दृष्टिकोनातूनच आमचं एक कॉम्पिटिशन लागलेलं असायचं, इतर गोष्टीचं नाही की ड्रेसिंग किंवा अमकं, पण कला, इनी ही कला सादर केली म्हणजे हे गाणं इनी ह्या पद्धतीने सादर केलं तर मी त्या पद्धतीने सादर केलं पाहिजे, अशी ही आमची स्पर्धा होती.
हम्म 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 हम्म. बरोबर. हा.
आणि त्या स्पर्धेमुळे रंगबाजी किंवा गणगवळण ही उठल्या जायची स्पर्धेमुळे.
हम्म हम्म. हा
म्हणजे दोन वेळेस तिने वन्स मोर घेतलं तर मीही दोन वेळेस घेतलंच पाहिजे, ही आमची कलेच्या माध्यमातून स्पर्धा लागायची.
हा. कलेची स्पर्धा.
हा, त्यावेळेस अंग प्रदर्शन बिलकुल नव्हतं, म्हणजे अंग प्रदर्शन पारंपरिकच तमाशा व्हायचा.
हा. हम्म हम्म हम्म. त्यावेळेस एकदम पारंपरिक असायचं. हा हा.
त्यावेळेस आमच्या अखंड नऊवारी असायची, अखंड ओरिजिनल बुचडे असायचे, ओरिजिनल गजरे असायचे.
हम्म हम्म
ओरिजिनल गजरे जरी नसले तरी फुलांचे गजरे असायचे, शिवलेले पातळ नव्हते.
हम्म हम्म. ते
आणि ड्रेसिंगही फुलच असायची, म्हणजे लाचे म्हणा किंवा पॅन्ट शर्ट म्हणा किंवा मिडी स्कर्ट म्हणा, हे अशी ड्रेसिंग असायची.
हम्म हम्म हम्म. तुम्हाला गाण्याची पण संधी रघुवीर खेडकर तमाशात भेटत असेल ना?
नाही, जोपर्यंत मी मोठ्या तमाशाला होते तोपर्यंत मला गाण्याची संधी मिळाली नाही.
हा.
मला गाण्याची संधी पप्पू मुळे यांच्या, पांडुरंग मुळे यांच्या तमाशात मला गाण्याची संधी मिळाली.
हा. पांडुरंगमुळे. हा.
तिथे ऑर्गनवाले भैया होते, त्यांनी मला हे गाणं गायला लावलं.
हम्म हम्म.
त्यांना म्हणजे मी गात होते थोडंफार, पण एवढं स्वर ज्ञान वगैरे मला काही नव्हतं आणि आजही नाहीये.
कोणतं गाणं? हा हा. बरं, आज तुम्ही तमाशामध्ये गाणं गाता आणि ट्रेडिंगचं गाणं आहे पाखरा आजाद केलं तुला, ते येत असेल तुम्हाला ना?
मी म्हणजे हो, हा हा.
तुम्हाला बरं, तुम्हाला आवडतं कोणतं गाणं आहे प्रेक्षकांसाठी?
प्रेक्षकांसाठी मी एक थोडीशी लावणी म्हणून दाखवतो झलक.
चला. हा हा.
तुम्हावर केली मी मर्जी बहाल, नका सोडून जाऊ रंग महाल, तुम्हावर केली मी मर्जी बहाल, नका सोडून जाऊ रंग महाल. पापण्याचे तोरण बांधून डोळ्यावरती, पापण्याचे तोरण बांधून डोळ्यावरती, ही नजर उधळते काळजातली प्रीती. जवळ यावा मला पुसाव गुपित माझ खुशाल, गुपित माझ खुशाल, तुम्हावर केली मी मर्जी बहाल, नका सोडून जाऊ रंग महाल, नका सोडून जाऊ रंग महाल.
खूप छान आवाज आहे आपलं. मला हा एक प्रश्न विचारायचा की तुम्ही एक गायक आहे, नृत्यांगना आहे, सगळं आहे, कुठेतरी मंदाराणी फॉर्मला आली आणि हेमा जाधव मॅडम मागं राहिले, तर असं काय वाटतंय का?
नाही, मी पहिल्यापासूनच माझी म्हणजे प्रवृत्ती जळाव प्रवृत्ती नाहीच.
हा. हा. बरोबर.
मी फक्त नशिबाला हे करते, भाग्याला, ज्याच्या त्याच्या भाग्याने जो तो समोर जातो.
हम्म हम्म. मग बरोबर.
काही भाग्याने समोर जातो, काही इतर गोष्टींनी समोर जातो.
हम्म हम्म
आता माझं कसं आहे, मी थोडी शिकलेली कमी आहे, शिवाय प्रपंचाचा राडा माझ्या मागे होता.
हम्म. हम्म.
मला 2 मुलं सांभाळायचे होते.
हम्म. त्यांचं शिक्षण.
मी लावणीचं बॅनरही चालवलं, 5 वर्ष स्वतःचा तमाशाही चालवला.
हम्म. हा.
स्वतःची पार्टी माझी हेमा जळगावकर सह साहेबराव माळवे वीरकर म्हणून माझी 5 वर्ष पार्टी सुद्धा होती.
हा. हम्म. हा.
त्यानंतर इश्काची मी लावणी म्हणून लावणीचं बॅनर माझं होतं.
हम्म.
सीमा पोटे, संगीता लाखे, सुजाता कुंभार, चैत्राली राजे, श्वेता विचारे, ह्या सगळ्या पोरी माझ्याकडे त्यावेळेस होते.
हम्म. हम्म. हम्म.
त्यावेळेस एवढे पेमेंटही नव्हते आणि इमानदारी होती, एक प्रामाणिकपणा होता की एखाद्याची तारीख घेतली मग समोरच्या व्यक्तीने कितीही पेमेंट वाढवून दिलं तरी ती मुलगी ती तारीख सोडत नव्हती.
हम्म. हा हा हा. हा हा. प्रामाणिकपणा ते कलेला. हा. हम्म. हम्म.
पण आता तसं राहिलेलं नाही.
हम्म.
आता हल्ली जिकडं पैसा तिकडे सगळ्या गोष्टी झालेल्या आहेत.
हम्म. प्रॉफिट.
म्हणजे बिझनेस आता मानसिकतेनुसार आणि महागाईनुसार तसं होणारही आहे म्हणा.
हम्म. बरोबर बरोबर.
आता त्यावेळेस 80 रुपयात 8 दिवसाचा बाजार येत होता, आता 500 रुपये रोज पुरत नाही, म्हणून पोरींनाही ते तसं करावंही लागतं.
हम्म. पुरत नाही, बरोबर. बरोबर.
पण माझं एक मुलींना म्हणणं आहे, ज्या आत्ताच्या आलेल्या मुली आहेत, आत्ताच्या आलेल्या, की कलेशी प्रामाणिक राहा.
हा. हम्म. हम्म. बरोबर.
तुम्ही कलेवरती जगता, कलेवरती पोट भरता, सरस्वतीवरती पोट भरताना मग त्या सरस्वतीशी प्रामाणिक राहा.
हम्म. हा हा. बरोबर.
4 पैसे तुम्हाला कोणी वाढवून देतं म्हणून एकाला धोका देऊन दुसरीकडे जाणे हे माझ्या बुद्धीला पटत नाही.
हम्म. हम्म. म्हणजे असे प्रकरण तुम्ही ज्यावेळेस काही तमाशे चालू केलते किंवा लावणी चालू केलते, लावण्याचे संच, त्यावेळेस असे प्रकरण तुमच्याबद्दल घडली?
हा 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 घडलेत, माझ्या सोबत घडलेले आहेत.
हा.
काही काही मुलींनी तारखा घेऊन दुसऱ्याने पेमेंट वाढवून दिलं म्हणून फोन स्विच ऑफ ठेवून गेलेले आहेत.
हम्म. हम्म. गेलेले.
पण मी माघार घेतली नाही.
हम्म.
मी सोलापूर सारख्या ठिकाणी कालिदास रंगमंदिर, कालिदास रंगभूमी सोलापूरचं, 3 मुलीवरती मी अख्खा शो पार पाडलेला आहे.
हा. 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 अरे बाप.
हो, फक्त 3 मुलींवरती अख्खा लावणीचा शो मी पार पाडलेला आहे.
खूप. हम्म.
मी डगमगू दिलं नाही, डगमगले नाही ना हारलेही नाही.
बरोबर.
आज माझं 55 वर्षाचं रनिंग चालू आहे.
हम्म. हम्म. आज तुम्ही खंबीर आहे कुठल्या गोष्टीला आणि भरपूर अनुभव आलेला आहे.
हा, आजही भरपूर म्हणजे खूप अनुभव आलेला आहे.
हा.
मी काही वर्ष आता म्हणजे काही काही गोष्टी आता बुद्धीला पटत नसल्यामुळे मी हे 7 महिन्याचं क्षेत्रही सोडून दिलं.
हा. हम्म.
शिवाय पुण्यामध्ये जे लावणीचे बॅनर वगैरे आहेत काही काही, तेही सोडून दिले.
हम्म. हम्म.
का की आमच्या काळात जे होतं ते आम्हाला दाखवायची सवय, आम्हाला कला म्हणजे कलाच दाखवण्याची सवय होती, अंग प्रदर्शन नाही.
हम्म. बर बर
होलगरपणा म्हणजे होलगरपणा दाखवण्याची आम्हाला सवय नव्हती.
पण आता प्रेक्षकांची मागणी बदललेली.
मागणी बदलल्यामुळं त्यामुळे मला ते पटत नाही म्हणून मी ते सोडून दिलं.
हा. हम्म हम्म.
मी ते सोडून दिलं. झाडीपट्टी रंगभूमी म्हणजे गडचिरोली जिल्ह्यात, चंद्रपूर गडचिरोली जिल्ह्यामध्ये दिवाळीपासून तो होळीपर्यंत हा 4 महिन्यांचा नाटकांचा सीझन असतो.
हा हा हा. हम्म
मी आज गेले 25 वर्ष जसा माझा स्वतःचा लावणीचा बॅनर तमाशा बंद केला तेव्हापासून मी फक्त तिकडचे 4 महिने नाटकांचा सीझन करते, पण मी तमाशा सोडलेला नाही.
हम्म. हा हा. बर, मग नाटक पण येतात तुम्हाला?
मी हो नाटकांमध्ये आता ते सांगू शकत नाही.
नाटक कोणकोणती करता तुम्ही?
मी कमीत कमी 150 ते 200च्या वरती मी तिकडची नाटकं केलेली आहेत.
हा हा. अरे बापरे.
हा, म्हणजे एका ग्रुपला कमीत कमी 4 नाटकं असतात एका ग्रुपला.
हा हा हा
असे जसे इकडे आपल्याकडे तमाशाची प्रथा आहे तशीच तिकडे नाटकांची प्रथा आहे.
हा. हम्म. हा, ते असे ग्रुप वगैरे असतो हा, ते हा हा
हो, तिकडे सुद्धा नाटकांची प्रथा आहे.
हा
4 महिने तिकडे नाटकं चालतात.
हा
नाटकाच्या आधी 2 तास एक डान्स ग्रुप म्हणून नाही का, डान्स ग्रुप म्हणून 2 तास प्रेक्षकांचं करमणूक म्हणून होतं.
हा हा हा.
मग 10:30 वाजता नाटक चालू होतं.
हम्म
10:30 ते 5 वाजेपर्यंत नाटक करतो.
हम्म
5ला नाटक संपलं की मग 7 वाजेपर्यंत आमच्या आम्ही घरी येतो.
हम्म.
म्हणजे माझी रूम तिकडे सुद्धा आहे.
2 महिना तुम्ही तमाशा काम करताय, 2 महिन्याचा एक सीझन असतो, त्यामध्ये वाघामध्ये पण तुम्ही काम करता का?
हो हो हो.
हा ना? आतापर्यंत तुम्ही कोणकोणत्या वाघात काम केलेलं आहे?
आता तर सध्या आता वगनाट्य होतच नाही.
होतच नाही. हा
आता सध्या वगनाट्य होतच नाही, त्याच्यामुळे मी फारशामध्ये थोडंफार काम करते.
हा.
काही कॉमेडीला आता तर तुम्ही मगाशी बघितलंच, कॉमेडीला सांध्यांना जाते.
बघितलं, हा कॉमेडी मी पाहिलं. हा हा.
मालक आहेत. हा हा, थोडेफार म्हणजे सांध्यांना वगैरे जाते, कॉमेडी वगैरेही करते मी, आणि याच्यातही फारशातही काम करते मी.
हम्म हम्म. बरोबर.
म्हणजे जिथं काही कमी तिथे आम्ही.
हा. हम्म. हा तिथं.
मला कलेला म्हणजे मी कलेला इतकं प्राधान्य दिलेलं आहे की मी आज 55 वर्षाची होऊन सुद्धा मला गणगवळणीत प्रामाणिकपणे मी जेवढ्याही मुली आणते चंद्रपूर ह्या पुण्या जिल्ह्यामध्ये पहिला प्रथम चंद्रपूर नागपूर जिल्ह्यातले म्हणजे गडचिरोली जिल्ह्यातल्या मुली मी आणलेल्या आहेत महाडिक अण्णांमध्ये.
हा. हम्म हम्म हम्म. हा. हम्म हम्म. बापरे. हा.
महाडिक अण्णांमध्ये स्टार्टिंगला मी 3 मुली आणल्या, त्यानंतर 7 मुली आणल्या, त्यानंतर 13 मुली आणल्या.
हम्म
तिथून जी प्रथा चालू झालेली आहे, मग अगोदर कशा मातंग समाज आमचा, मी मातंगे मांगे.
हम्म हम्म हम्म. हम्म. बरोबर.
पहिले आमच्या मांगाच्या बायांशिवाय आणि कोलाट्याच्या बायांशिवाय तमाशा होत नव्हता.
होत नव्हता. बरोबर बरोबर.
आ पहिले मांगाच्या आणि कोलाट्यांच्या बायांशिवाय तमाशा होत नव्हता. नंतर आल्या पारदिनी.
हम्म.
मग त्या पारदिनी काही काही मालकांना धोका देऊ लागल्या.
हम्म.
ऍडव्हान्स घ्यायचा, भरपूर ऍडव्हान्स घ्यायचा.
हा.
त्या हा विचार करत नाही की त्या ऍडव्हान्स आपण घेतो, मालक आपल्याला ऍडव्हान्स देतो, पण त्या ऍडव्हान्सचा तो व्याज भरतो.
बरोबर.
त्या ऍडव्हान्सचा तो व्याज भरतो.
हम्म.
म्हणजे आज एका एका मालकावरती 40-40 लाख रुपये व्याजाचे आहेत.
बापरे, हे सगळं तुम्ही डोळ्याने पाहिलं.
35-35 पाहिलेलं म्हणजे अनुभव आहे.
आणि मालक तुम्हाला पण म्हटलं असं तुम्ही आणलेल्या मुली फसून गेल्यात किंवा हे गेल्यात असं पण?
नाही, मी जेवढ्याही मुली आणलेल्या आहेत तेवढ्या मुलींनी मला कधी फसवलं नाही.
हा. सर नाही पण तो-
मी त्यांच्याकडनं अग्रीमेंट साईन करून, जसा माझा इकडे अग्रीमेंट होतो तसा मी त्यांचाही अग्रीमेंट साईन करून आणते की इतके ते इतके दिवस तुम्हाला थांबावाच लागेल आणि जर तुम्हाला जायचं असेल तर तुमच्या जागेवरती मुलगी ऍडजस्ट करून देणे, हे माझं आहे.
हा. हम्म, बरोबर. हम्म. बरोबर. पण तमाशा ह्या कलेमध्ये कामगार लोक कलावंत कमी पडतात, कधी कधी ते फसवतात, कधी कधी निघून जातात, असे पण तुम्हाला सामने करायला लागले का प्रश्नांचे? मॅडम.
जरा सरकून बसा की हात चोळीत चाललाय कुठं, जरा सरकून बसा की हात चोळीत चाललाय कुठं. अहो वळखीन वळख तुम्हीच काढली, मुदत बोलून भेट. वळखीन वळख काढली मुझेच बोलून देठ. आहो आबा, जरा सरकून बसा की नीट, हात चोळीत चाललाय कुठं? जरा सरकून बसा की नीट, हात चोळीत चाललाय कुठं? वैरा गुलाबी कशाला करता, मोडा घोळून कामाच्या पुरता. वैरा गुलाबी कशाला करता, मोडा घोळून कामाच्या पुरता. बळबळते नको ते धरता, मला जबरीत कशाला पडता. बळबळते नको ते धरता, मला जबरीत कशाला पडता. आबरूची शिकरण जीवाला घोळ, मधाचे लागले होत. आबरूची शिकरण जीवाला घोळ, मधाचे लागले होत. आहो आबा, जरा सरकून बसा की नीट. ओ टोपीवाले आबा, थोडं सरकून बसा की नीट, हात चोळीत चाललाय कुठं? जरा सरकून बसा की नीट, हात चोळीत चाललाय कुठं? माया मनाचा हिशोब ठेवा, भागात पडल देवा. माया मनाचा हिशोब ठेवा, यो भागात पडल देवा. दिल मर्जीन खुशाल घ्यावा, मग बाजारात खुशाल न्यावा. दिल मर्जीन खुशाल खावा, मग बाजारात खुशाल न्यावा. चौकाच्या शिकरण.